तुम्हाला 6 मिनिट वॉक टेस्ट माहिती आहे? कोविड-19 महामारीमध्ये तुम्ही याबद्दल ऐकलं किंवा वाचलं असेल. नसेल माहिती तर या व्हिडिओतून पुन्हा माहिती देतो या टेस्टबद्दल आणि त्याच्या फायद्यांबद्दल. फुफ्फुसांचं आरोग्य किंवा कार्यक्षमता चांगली आहे की नाही हे तपासण्याची अत्यंत सहज आणि सोपी पद्धत म्हणजे 6 मिनिट वॉक टेस्ट किंवा 6 मिनिटं चालण्याची चाचणी. व्यायामानंतर हृदय आणि फुफ्फुसांची सहनशीलता किती आहे हे शोधण्यासाठी ही टेस्ट विकसित करण्यात आली होती. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनमध्ये मिळालेल्या माहितीनुसार 6 मिनिट वॉक टेस्ट रुग्णांची व्यायाम करण्याची कपॅसिटी किती आहे हे दाखवणारी अत्यंत सोपी टेस्ट आहे, खास करून फुफ्फुसांचे आणि हृदयांचे आजार असलेल्या रुग्णांसाठी. तज्ज्ञांच्या माहितीनुसार ही टेस्ट काही आजारांमध्ये पुढे काय होऊ शकेल आणि यावर उपचार काय असतील यासाठी देखील फायदेशीर आहे. महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाने 2021 मध्ये याबाबत एक परिपत्रक काढलं होतं. त्यांच्या माहितीनुसार 6 मिनिट वॉक टेस्टच्या माध्यमातून रक्तातल्या ऑक्सिजनची लपलेली कमतरता, ज्याला आपण हॅपी हायपॉक्सिया म्हणतो, हे जाणून घेण्यास मदत होते. 6 मिनिट वॉक टेस्ट ही अत्यंत सोपी आहे. मग ही करायची कशी? टेस्ट करण्याआधी पल्स ऑक्सिमीटरने शरीरातील ऑक्सिजनची पातळी तुम्ही तपासून घ्या. नंतर घरातल्या घरात किंवा कोणत्याही फ्लॅट सरफेसवर घड्याळ किंवा स्टॉपवॉच लावून 6 मिनिटं चाला. पायऱ्या चढताना ही टेस्ट अजिबात करू नका किंवा चढ उतार असेल अशा ठिकाणी देखील ही टेस्ट करू नका. चालताना अतिवेगात किंवा अत्यंत हळू चालू नका. चालण्याचा वेग मध्यम आणि स्थिर ठेवा. 6 मिनिटं चालल्यानंतर पुन्हा रक्तातल्या ऑक्सिजनची पातळी तपासा. मेडिकल न्यूज टुडेच्या माहितीनुसार डॉक्टर ही टेस्ट फुफ्फुसांचे आजार असलेले रुग्ण, हृदयरोग असलेल्या रुग्णांसाठी सामान्यतः वापरतात. महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाच्या माहितीनुसार 6 मिनिटं चालल्याने शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी होत नसेल तर खूप चांगलं आहे, म्हणजे तुमची तब्येत उत्तम आहे. शरीरातील ऑक्सिजनची पातळी 1-2% कमी झाली तरी घाबरून अजिबात जाऊ नका. दिवसातून 2 वेळेला ही टेस्ट करून पहा. ऑक्सिजनची पातळी 93 पेक्षा कमी झाली तर वैद्यकीय सल्ला घ्या. ही टेस्ट करताना जर तुम्हाला चालताना दम लागला तर थोडा वेळ बसा आणि त्यानंतर ही टेस्ट पुन्हा चालू करा. मात्र घड्याळ किंवा स्टॉपवॉच हे बंद अजिबात करू नका. तर 2019 मध्ये पबमेड सेंट्रलमध्ये छापलेल्या संशोधनात आढळलं की 6 मिनिटं वॉक टेस्टमुळे हृदयविकार असलेल्या व्यक्तींच्या दैनंदिन कार्यक्षमतेबद्दल आणि दृष्टिकोनाबद्दल विश्वसनीय माहिती मिळू शकते. ही टेस्ट अत्यंत सोपी आहे, घरच्या घरी कोणीही करू शकतं.